नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं IT Shaikh sir या आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ITI प्रशिक्षणार्थ्यांना या ठिकाणी 500 रुपये मानधन मिळणार आहे, ज्यालाच आपण स्टायपंड म्हणतो, ते कशा पद्धतीने मिळणार आहे आणि त्याच्यासाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट काय त्याची संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तुम्ही जर या ठिकाणी ITI ला प्रवेश घेतला असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या फायद्याचा या ठिकाणी राहणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती मिळेल. इथून पुढे आता या ठिकाणी ITI प्रशिक्षणार्थ्यांना दरमहा 500 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत मित्रांनो. हेच या ठिकाणी जर बघितलं अगोदर या ठिकाणी तर 40 रुपये मानधन या ठिकाणी मिळत होतं मित्रांनो, त्यालाच म्हणतो मानधन म्हणण्यापेक्षा आपण त्याला स्टायपंड म्हणू शकतो या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी तुमच्यासमोर एक न्यूज तुमच्यासमोर दाखवतोय मित्रांनो, ITI प्रशिक्षणार्थ्यांना दरमहा 500 रुपये मिळणार. याच्यामध्ये जर बघितलं मित्रांनो, शासकीय ITI मधील प्रशिक्षणार्थ्यांना 1983 पासून 40 रुपये इतके मानधन विद्यावेतन मिळत होते. मानधन म्हणजे त्यालाच विद्यावेतन म्हणतो आपण ज्यावेळेस ITI मध्ये येतो. वाढून 500 रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 8 लाखांच्या मर्यादित आहे अशा सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांना mahadbt portal मार्फत ती देण्यात येईल. ज्यांचे वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या खाली आहे मित्रांनो, तर त्यांना हे 500 रुपये मानधन या ठिकाणी मिळणार आहे. आता हे 500 रुपये मानधन मिळवण्यासाठी तुम्हाला क्रायटेरिया काय काय आहे हे थोडंसं जाणून घेऊया मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी ITI मध्ये प्रवेश असणं गरजेचं आहे, जे सध्याला या ठिकाणी आता जे सप्टेंबर 2024 पासून जी बॅच चालू होईल मित्रांनो, त्या सर्वांना ही योजना लागू असणार आहे मित्रांनो. म्हणजे प्रत्येक वर्षीच लागू राहणार आहे, पण ITI मध्ये प्रवेश असणं गरजेचं राहणार आहे. एकदा का तुमचं या ठिकाणी सिलेक्शन झालं तर तुम्हाला या ठिकाणी फर्स्ट इयर आणि सेकंड इयर दोन्ही वर्ष या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक महिन्याला 500-500 रुपये या ठिकाणी मिळत जाणार आहे मित्रांनो. हे 500 रुपये मित्रांनो तुमच्या हजेरीवर डिपेंड असताना, म्हणजे एका महिन्यामध्ये तुम्ही किती दिवस कॉलेजला गेलात, किती दिवस कॉलेज चाललं याच्यावर डिपेंड हे 500 रुपये या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात मित्रांनो. तर या ठिकाणी याचा GR सुद्धा या ठिकाणी अपलोड झालेले आहे मित्रांनो. सरकारच्या या ठिकाणी जर तुम्ही वेबसाईटला गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा GR सुद्धा डाउनलोड करता येणार आहे. आता हे विद्यावेतन मिळवण्यासाठी तुम्हाला काय डॉक्युमेंटची गरज असते मित्रांनो, तर डॉक्युमेंटची काय काय गरज आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडंसं जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम तुम्हाला लागणार आहे या ठिकाणी 10वीची मार्कशीट. आता 10वीची मार्कशीट का लागणार आहे, कारण की तुम्ही 10वीच्या पर्सेंटेज बेसिसवर तुमचं या ठिकाणी प्रवेश झालेले आहे, म्हणून या ठिकाणी तुम्हाला 10वीची मार्कशीट लागणार आहे. जर तुमची 12वी झाली असेल तर तुमची 12वीचे डॉक्युमेंट डिटेल्स लागणार आहेत, जर असेल तर देऊ शकता, नसेल तर त्या ठिकाणी काही गरज राहणार नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट लागणार आहे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. आता हे रहिवासी प्रमाणपत्र तुमचं ग्रामसेवक किंवा सरपंचाचं चालणार नाही. या ठिकाणी तहसीलदार आहे, त्या तहसीलदारामधून काढलेलं रहिवासी प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर लागणार आहे मित्रांनो पुढची जर गोष्ट या ठिकाणी जर बघितलं तर आपल्याला उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट हे चालू वर्षात असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळं हे फॉर्म स्टार्ट होण्याच्या अगोदरच तुम्ही आजच सेतू केंद्रामधून इन्कम सर्टिफिकेट काढून घ्यायला पाहिजे. म्हणजे आता सध्या 2024 आणि 25 हे चालू आहे मित्रांनो, तर 2000 शैक्षणिक वर्ष 24 आणि 25 साठी तुम्ही आजच काढून घेऊ शकता आणि हे उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुमचं या ठिकाणी मार्च 2025 पर्यंत व्हॅलिड राहणार आहे. त्याच्यानंतर जे दुसरी गोष्ट लागणार आहे मित्रांनो ते आहे बघा तुमचं बँक अकाउंट डिटेल्स, म्हणजे तुमचा पासबुक. यामध्ये तुमचं ज्यावेळेस तुम्ही जे महाडीबीटी कडून तुम्हाला पेमेंट येणार आहे मित्रांनो, तुमचं विद्यावेतन येणार आहे, तर त्यावेळेस तुमचं जे अकाउंट डिटेल्स येतात त्या अकाउंटला आधार नंबर लिंक असणं गरजेचं असं आहे मित्रांनो, तरच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं पेमेंट येणार आहे, नाहीतर येणार नाही. जर तुमच्या बँकेला जर आधार नंबर लिंक नसेल तर तुम्ही आजच त्या ठिकाणी करून घेतलेलं चांगलं राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो लागणार आहे तुमचा आधार कार्ड. आधार कार्ड प्रत्येकाकडेच असतं, त्यात काय मोठा इश्यू नाही. त्याच्यानंतर लागणार आहे मित्रांनो तुमचं कास्ट सर्टिफिकेट. जे कास्ट कॅटेगरीमध्ये येतील मित्रांनो त्यांना या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. जसं SC, ST, जर OBC मध्ये कॅटेगरीमध्ये जर कोणी असेल तर त्यांना या ठिकाणी नॉन क्रिमिनल सुद्धा या ठिकाणी लागणार आहे मित्रांनो, ते पण चालू वर्षाचं. त्याच्यानंतर बघितलं तर मित्रांनो तुमचं राशन कार्ड लागणार आहे. राशन कार्डची फ्रंट आणि बॅक साईड या दोन्ही फोटो या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे, ओरिजिनल स्वरूपामध्ये सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो जे तुमचं ITI मध्ये ऍडमिशन झालेले मित्रांनो, तर त्यावेळेस तुमचं ऍडमिशन कन्फर्मेशन स्लिप भेटलेली आहे मित्रांनो, म्हणजे ज्याच्यावर तुम्ही पेमेंट पैसे वगैरे फीस वगैरे भरल्याचे त्याच्यामध्ये मेन्शन असतं मित्रांनो, तर ते या ठिकाणी तुम्हाला ते स्लिप या ठिकाणी लागणार आहे. त्यासोबतच सोबत या ठिकाणी जे फीस भरता मित्रांनो ते फीस भरलेली पावती या ठिकाणी लागणार आहे. तर त्यासोबतच सोबत तुमचे काही सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म असतात जे तुम्हाला फॉर्म भरत असताना महाडीबीटी कडून डाउनलोड करून तुम्हाला त्या ठिकाणी भेटू शकतात. अशा प्रकारचे मित्रांनो या योजनेमध्ये जर तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला दरमहा 500 रुपये या ठिकाणी विद्यावेतन स्वरूपामध्ये या ठिकाणी देण्यात येते मित्रांनो. तर अशा खूप साऱ्या या ठिकाणी जर बघितलं आपण तर ITI मध्ये आल्याच्या नंतर वेगवेगळ्या कास्टनुसार या ठिकाणी वेगवेगळी या ठिकाणी शिष्यवृत्ती योजना लागू आहे मित्रांनो. यालाच विद्यावेतन म्हणण्यापेक्षा एक शिष्यवृत्ती म्हणलेलं या ठिकाणी थोडंसं वेगळं होणार नाही मित्रांनो. म्हणून या ठिकाणी तुम्हाला जे 500 रुपये मिळतात मित्रांनो ते तुमच्या हजेरीवर डिपेंड असतात. मी आजच तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करू इच्छितो मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी माझ्या ITI related video मी या ठिकाणी नेहमी घेऊन येत असतो, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जातील. मित्रांनो काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटद्वारे कळवू शकता. धन्यवाद.